नमस्कार मंडळी. बऱ्याच जणांनी असं विचारलं की सत्यविनायकाचं व्रत किंवा सत्यविनायकाचं अनुष्ठान कसं करतात. सांगणार आहेच, पण त्याआधी मला सर्वांचे आभार मानायचे. तर यासाठी की ह्यावेळची आमची गुरुपौर्णिमा ही प्रचंड उत्साहात साजरी झाली. म्हणजे अनेक जुनी लोक जी बंदरी येत नव्हती ते अनेक लोक आहेत. म्हणजे कोल्हापूर, इचलकरंजी, मिरज, सातारा, वाई, नाशिक, मुंबई, पुणे, अनेक ठिकाणी ही काही वर्षापूर्वी ही सगळी मंडळी माझ्याकडे नेहमी यायची. मध्यंतरीच्या काळामध्ये बंद झाली होती, पण पुन्हा ते सगळे आले. यावर्षी पाऊसही नव्हता. साधारण आठ ते दहा हजार लोक येऊन गेली यावेळेला. म्हणजे सकाळपासून जी प्रसादाला गर्दी होती ती रात्री साडेनऊ दहापर्यंत लोक होते. भजनी मंडळांनी आपली कामं फार चोखपणे पार पाडली. स्वयंसेवकांनी खूपच धावपळ झाली यावेळेला. स्वयंसेवकांची भागदौड जास्त झाली कारण भरपूर गर्दी होती. तर ह्या सर्वांचा म्हणजे जे लोक आले, ज्यांनी स्वामींचं दर्शन घेतलं गुरुपौर्णिमेला, उपस्थिती लावली, हजेरी लावली, त्यांचा मनपूर्वक माझ्यातर्फे आणि आमच्या संस्थेतर्फे आभार. असेच येत जा अधूनमधून, छान वाटतं सगळ्यांना. जुन्या लोकांचं खरंच कौतुक आहे की ते अजूनही मला विसरलेले नाही आहेत. धन्यवाद. तर मंडळी, सत्यविनायकाचं सांगायचं तर आपल्याकडे सत्यनारायण हा नंतर आलेला आहे. त्याचे अनुष्ठान सांगणारच आहे मी वेगळ्या पद्धतीचं. पण सत्यविनायकाचं जे आहे ते कशासाठी करतात, तर सत्यविनायकांनी आपण जर व्यवस्थितरित्या ते केलं तर घरातली पहिल्यांदा म्हणजे लक्ष्मी स्थिर राहते. दुसरी गोष्ट म्हणजे मुलांची नोकऱ्या, मुलींच्या नोकऱ्या, मुलांची लग्न, मुलींची लग्न, मुलं बाळं होत नसतील तर ती, आणि एकंदरीत स्थिरता ह्या सत्यविनायकांनी येते.
व्रत अतिशय सोपं आहे म्हणजे, पण माझे गुरुजी मला नेहमी सांगायचे की मुहूर्त बघून काही गोष्टी नका करू. सत्यविनायक हा फक्त विनायकी चतुर्थीलाच करतात, संकष्टीला करत नाहीत. आणि आपल्याकडे बरोबर उलटं सांगितलं जातं की संकष्टीला सत्यविनायकाची पूजा करतात. खरं म्हटलं तर ते सत्यविनायक करताना विनायक चतुर्थीला जेव्हा तुम्ही करा, समजा गुरुजी तुम्हाला नाही मिळाले तर तुम्ही स्वतः काही जास्त करू नका. घरात तुमच्या गणपती प्रत्येकाच्या असतोच पूजेमध्ये, गणपतीची पूजा करा. गणपतीची पूजा केल्यानंतर साधारण तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा वेळा सत्यविनायकाची पोथी वाचा. तुम्हाला जशी जमेल तशी किंवा तुमचा संकल्प कसा असेल त्याप्रमाणे. संकल्प करताना वास्तुदेवताय नमः, वास्तुपुरुषाय नमः, कुलदेवताय नमः, कुलपुरुषाय नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, मग ग्रामदेवताभ्यो नमः, गावदेवताभ्यो नमो नमः. आपण काय करतो, हे सगळं करत असताना आपण ह्या बाकीच्या गोष्टी सगळ्या विसरून जातो. ह्या सगळ्या घ्या. बरं, गुरुजी असायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही सुद्धा सत्यविनायकाची पूजा घरामध्ये छानपैकी करू शकता. त्यासाठी कलश पाहिजे, मग तामण पाहिजे, मग सुपाऱ्या पाहिजेत, मग तांदूळ पाहिजे, फुलं पाहिजेत, काही गरज नाही हो. गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, जेवणामध्ये सुद्धा गुळ खोबरं ठेवा आणि सत्यविनायकाची पूजा करा, पोथीची पूजा करा आणि पोथी वाचा. ती पोथी वाचताना आसन कुठलं पाहिजे असं काही नियम नाही आहे. शक्यतो पूर्वेकडे तोंड असेल तर चांगलं, नसेल तर पश्चिम, उत्तर, दक्षिण सगळं चालेल. कारण पृथ्वीच आपली, म्हणजे काय म्हणतात त्याला, भारत देशच आपला दक्षिणोत्तर आहे. त्यामुळे वास्तुशास्त्र किती पाळायचं किती नाही हे करण्यापेक्षा मनाचा भाव सगळ्यात मोठा. मला असं म्हणायचं की या सगळ्या ह्याच्यामध्ये सत्यविनायकाची जर तुम्ही पूजा केली, अजून एक त्याच्यामध्ये तुम्हाला गोष्ट सांगतो की जे अष्टविनायक करतात लोक, त्यांनी असं ठरवलं, संकल्प सोडला की अष्टविनायक म्हणजे आठ विनायकाला जायचं आणि तिथे जाऊन तीन वेळाला, पाच वेळाला, सात वेळाला, नऊ वेळाला किंवा अकरा वेळाला पोथी वाचली तर जास्त फायदा होतो. प्रत्येक विनायकाला तुम्ही जा, म्हणजे आठ विनायक तुमचे होतात, म्हणजे आठ विनायक चतुर्थ्या तुमच्या होतात, अष्टविनायक. आणि नववी घरी करा.
हे जर तुम्ही केलं तिथे गेलं तर उपवास करायला पाहिजे असं काही नाही. लोक विचारतील उपवास करायचा का, काही गरज नाही. फक्त विनय सत्यविनायकाची पोथी आणा आणि ती व्यवस्थित वाचा. एकदा वाचली तरी चालेल. तुम्ही संकल्प कसा सोडताय आणि कशा पद्धतीने सोडताय त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. गणपतीला जास्वंदीचं फुल आवडतं, दुर्वा आवडतात. मिळाल्या तर ठीक, नाही मिळालं तर हळद कुंकू हा नुसतं अक्षदा व्हा. गुळ खोबरं मात्र सगळीकडे मिळतं, ते मात्र नक्की ठेवा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपतीला दाखवा. घरामध्ये पण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सगळ्यांना द्या. जेवण अगदी साधं बनवा, त्यासाठी असं वेगळं काही करायची गरज नाही. आणि सत्यनारायणाच्या पूजेला गुरुजी लागतात असं नाही, सत्यनारायणाला पण लागत नाही. आता सत्यनारायणाचं व्रत पुढच्या वेळेला मी नक्की सांगेन, पण हे सत्यविनायकाचं व्रत नक्की करा. बघा, अष्टविनायकाला जाऊन तुम्ही समजा या पोथ्या वाचल्या तर तुम्हाला काय फळ मिळतात आहे. मला असं म्हणायचं आहे की अनुभवीच खात्री असणार आहे. आणि तुम्हाला येणारे अनुभव मात्र जरूर मला कळवा, कारण ते खूप छान असतात. जे अतिशय अस्वस्थ लोक झाली आहेत खूप, त्यांनी हे व्रत करायला हरकत नाही. त्यासाठी जातपातीचा काही नियम नाही आहे. तर तुम्ही कराल, करा. भेटूया आपण पुढच्या एका एपिसोडमध्ये. तोपर्यंत नमस्कार.